नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विदेशी मद्यासह 32 लाखाचा माल जप्त, पण वाहन चालक फरार. डहाणू उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई. डहाणू विभागाचे उत्पादन शुल्क निरीक्षक सुनील देशमुख व भरारी पथक पालघर निरीक्षक अरुण चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भरारी पथक नेमले होते. या पथकाने मुंबई वडोदरा द्रुतगती मार्गावरील नरेशवाडी परिसरात सापळा रचला. त्यात कागदी पुठ्ठ्याच्या आड लपवून विदेशी मद्याचे 300 बॉक्स आयशर टेम्पो क्रमांक GJ 01 CT 1948 तून आणले जात होते. भरारी पथकाने कारवाई करून हा टेम्पो ताब्यात घेतला. दादरा नगर हवेली आणि दमण दीवमध्ये विक्रीसाठी असलेल्या विदेशी मद्याची तस्करी पालघर जिल्ह्यात होत असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. आयशर टेम्पोसह 31,53,240 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला असला तरी नेहमीच वाहन चालक फरार होत असतात. मोठ्या प्रमाणात अवैध माल पकडता येतो, परंतु चोरी करणारा ना खरेदीदार ना विक्रीदार यांना अटक झालेली किंवा कारवाई झालेली आढळून येत नाही. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त विजय सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली सहायुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय आयुक्त प्रदीप पवार, कोकण विभागाचे अधीक्षक सुधाकर कदम, पालघरचे उपाधीक्षक BN Bhutkar यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली आहे. फरार आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतचा अधिक तपास राज्य उत्पादन शुल्क विभाग डहाणूचे निरीक्षक सुनील देशमुख हे करीत आहेत. रिपोर्टर IndiaNews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघची रिपोर्टर.